हॅलो, हाय, नमस्कार. गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज एक नवीन आणि खूपच टेस्टी लागणारी, कुरकुरीत आणि भाज्यांनी भरपूर असलेली पौष्टिक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आजची रेसिपी मुलांना तर खरंच खूप आवडेल. व्हिडिओ स्किप न करता स्टेप बाय स्टेप शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे एक वाटी भरून मी रवा घेतलेला आहे, म्हणजे सुजी. रवा मोठा किंवा बारीक वापरला तरीही चालेल. एक मोठी सिमला मिरची इथे चिरून घेतली, बारीक कट करून घेतलेली सिमला मिरची यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 2 चिरलेले कांदे, भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर हिरवी मिरची 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेत. आणि तुम्ही जर लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण एकदम कमी ठेवा. 2-3 टोमॅटो चिरून घेतले होते, चिरलेले टोमॅटो यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर कोबी, गाजर, मटार असं तुमच्या आवडीनुसार भाज्या तुम्ही अजून यामध्ये ॲड करू शकता. अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. दही घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. कधी कधी ना रोज रोज नाश्त्याला काय बनवावं असा प्रश्न पडतो आपणाला. मग एखाद्या दिवशी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, खरंच तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. तर मीठ घातल्यानंतर हे अगोदर असंच मिक्स करायचं आहे. यामध्ये काय पाणी मी अजून घातलेलं नाही. अगोदर हे असंच चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी घालून ह्याचं बॅटर बनवायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट न बनवता अशा पद्धतीने याचं बॅटर मी बनवले. यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिट हे साईडला ठेवायचे, म्हणजे रवा चांगला फुलला जातो. तर आता यासाठी लागणार आहेत ब्रेड. आणि तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची रेसिपी माझी आवडली तर आपल्या चॅनेलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि गायत्रीज किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर एका ताटामध्ये ब्रेड असे ठेवलेले आहेत आणि त्यावरती हे जे बॅटर बनवलं होतं हे मिश्रण यावरती असं सगळ्या ब्रेडवरती व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. इथे पहा, एक तवा गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम होऊन द्यायचा आणि नंतर मग गॅसची फ्लेम कमी ठेवायची. त्यावरती तेल पसरून घेतलेलं आहे. अगदी थोड्याशा तेलामध्ये ही रेसिपी तयार होते. पूर्ण तव्याला असं तेल साईडने लावून घ्यायचे आणि त्यावरती हे ब्रेड ठेवताना बघा मी कसे ठेवलेत. ज्या बाजूला आपण हे बॅटर लावलं होतं ती बाजू वरती केले आणि ज्या बाजूला रव्याचं बॅटर लावलेलं नाही ती बाजू तव्यावरती ठेवायची आहे.
आणि ब्रेड बघा तव्यामध्ये ठेवताना सुद्धा एकामेकाला चिटकू द्यायचे नाही आहेत, थोडंसं अंतरमध्ये प्रत्येक ब्रेडच्या मध्ये थोडं थोडंसं अंतर ठेवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित भाजले पण जातात. मंद आचेवरती अगदी 2 मिनिट यावरती झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, म्हणजे खरपूस असा ब्रेड खालून भाजला जातो. झाकण काढून एकदा चेक करायचं आहे. अगदी थोडंसं वरून तेल सोडायचं आहे, म्हणजे एक तेलाची धार सोडायची वरून, आणि ब्रेड अलगद असा पलटी करून घ्यायचा आहे. आता या दुसऱ्या साईडने ब्रेड चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं तेल लावलं होतं तरी देखील सुद्धा बघा तव्याला अजिबात चिटकत नाहीये कुठंसुद्धा. तर या साईडने सुद्धा एकदम खरपूस कलर येईपर्यंत ब्रेड चांगला भाजून घ्यायचा आहे आणि अगदी 2 मिनिटाकरिता यावरती झाकण ठेवायचं आहे. खालची साईडसुद्धा बघा लगेच भाजले. अजून 1-2 वेळा हे पलटी करत चांगलं भाजून घ्यायचं आहे. एकदम कमीत कमी वेळामध्ये पोटभरीचा नाश्ता आपला तयार आहे आणि यामध्ये शिवाय आपण भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत, त्यामुळे पौष्टिकसुद्धा झाला हा नाश्ता. अगदी थोडंसं थंड झाल्यानंतर हे मधून कट करून घ्यायचेत ब्रेड, म्हणजे दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि व्यवस्थित खाता पण येतं. आणि खाताना बघा हे असे नुसते जरी खाल्ले तरीही खूप टेस्टी लागतात, कारण यामध्ये आपण दही त्यानंतर भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत, किंवा तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा एखाद्या चटणीबरोबर सुद्धा हे खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारच्या नवीन जुन्या पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपी जर माझ्या पाहायच्या असतील तर नक्की गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.